मित्रांनो, आपल्याही जास्वंदीच्या फुलांवर, कळ्यांवर आणि पानांवर पांढरा मावा, काळा मावा पडतो का? हमखास पडत असेल, कारण मावा आणि जास्वंदी हे समीकरण ठरलेले असते. त्यामुळे आपल्या आवडीच्या रोपावरील, आपल्या जास्वंदीच्या रोपावरील मावा नियंत्रणात आणणे अत्यंत आवश्यक होते. बेसिकली हा मावा एका प्रकारची चिकट अशी कीड असते जी आपल्या रोपाच्या नाजूक भागावर वाढते. आपल्या रोपाच्या कळ्यांमधून, फुलांमधून, अनेकदा पानांमधून आणि फांद्यांमधूनही ही रस शोषण करत असते. परिणामी कळ्यांची, फुलांची वाढ व्यवस्थित होत नाही, रोपाची वाढ खुंटते आणि वेळीच जर या माव्याला, या किडीला नियंत्रणात आणले नाही तर आपले रोप कोमजून दगावू देखील शकते. आणि दगावले जरी नाही तरीही अशी कीड लागलेली रोपं कोणाला आपल्या बागेत हवी नसतात. तेव्हा ही कीड कशी नियंत्रणात आणावी याची पूर्ण माहिती आज मी आपल्याला ह्या व्हिडिओतून देणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. आता हे बघा, उपाय तर आपण करणारच आहोत, पण उपाय करण्याआधी आपल्याला काही प्रतिबंधात्मक उपाय आहेत जे समजून घेणं गरजेचं आहे. हे उपाय केल्यास आपल्या रोपावर पडणारी ही कीड जी आहे ही पडण्याचे प्रमाण कमी होऊ शकते. कुंडीमध्ये, बागेमध्ये कुठेही पाणी तुंबणार नाही, पाणी सडणार नाही याची काळजी घ्यावी, कारण तुंबलेल्या सडलेल्या पाण्यातूनच ही कीड, हा मावा, हा आजार सहसा आपल्या रोपांवर येत असतो. त्यामुळे पाणी तुंबणार नाही. तुंबलेलं जर पाणी असेल तर या पाण्याचा व्यवस्थित निचरा होईल यावर लक्ष देणे गरजेचे. आपल्या कुंडीच्या आसपास, जास्वंदीच्या रोपाच्या आसपास मुळाजवळ तण, अनावश्यक तण, अनावश्यक गवत किंवा रानटी रोपं उगवलेली असेल तर ती उपटून काढावी. ही रोपं आपल्या रोपाला मिळणारं न्यूट्रिशन, अन्नद्रव्य कमी करत असतात आणि या अनावश्यक गवतामध्ये देखील ही कीड वाढते. त्यामुळे हे गवत, हे रोप, अनावश्यक अशी रोपं काढून टाकावी. पाणी नियंत्रणात द्यावे, सोबत खते देखील गरजेप्रमाणेच द्यावी. बघा, आपल्या रोपाला जर खतांचा किंवा पाण्याचा जर ओव्हरडोस जर झाला तर आपले रोप कमकुवत होते आणि कमकुवत रोपांवर कीड आधी हल्ला करतात. कमकुवत रोपांवरच किडींचा जास्त प्रादुर्भाव दिसतो. त्यामुळे रोप सुदृढ असणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या रोपाला पाणी नियंत्रणात द्यावे आणि खतं देखील रोपाच्या गरजेनुसार, आवश्यकतेनुसारच देणे आवश्यक आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मुंग्यांवर नियंत्रण आणणे. बघा, या माव्याला मुंग्या संरक्षण देत असतात, कारण या माव्यामधून चिकट गोड असा द्रवपदार्थ मुंग्यांना मिळत असतो आणि मुंग्या आणि मावा एकामेकांना पूरक असतात. मुंग्या माव्याचं रक्षण करतात, बदल्यात मावा त्यांना हा चिकट द्रवपदार्थ देतो. तेव्हा मुंग्यांवर नियंत्रण करणं अत्यंत आवश्यक. मुंग्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी 10 जबरदस्त असे सेंद्रिय उपाय जे आपण घरच्या घरीच तयार करू शकतो, यावर मी आधी एक व्हिडिओ तयार केलेला आहे. वर येणाऱ्या आय बटनमध्ये क्लिक करून किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्याला त्या व्हिडिओची लिंक देईल, तिथून तो व्हिडिओ आपण नक्कीच पहा. हा व्हिडिओ संपल्यानंतर आता पुढे जाण्याआधी ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील आणि बागकामाची अजूनही भरपूर उपयोगी अशी व्हिडिओ वेळोवेळी आपल्या चॅनलवर येणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर आपण आपल्या बागप्रेमी मित्रांना शेअर देखील करू शकता. आपण वळूया विषयाकडे. तर ही कीड नियंत्रणात आणण्यासाठी आपल्याला हवा आहे हायड्रोजन पॅरॉक्साईड आणि सोबत डेटॉल अँटीसेप्टिक लिक्विड. या दोन्ही द्रावणाचा वापर करून आपण ही कीड नियंत्रणात आणणार आहोत. यासाठी आपल्याला एका स्प्रेमध्ये, अर्ध्या लिटरच्या स्प्रेमध्ये म्हणजे 500 mlच्या बॉटलमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. यात आपण अंदाजे 8 ते 10 थेंब हायड्रोजन पॅरॉक्साईड टाकणार आहोत, म्हणजे 8 ते 10 ml हायड्रोजन पॅरॉक्साईड. त्यानंतर याच द्रावणामध्ये, याच पाण्यामध्ये आपण डेटॉल अँटीसेप्टिक लिक्विडचे 10 ते 15 ml द्रावण घेऊन आपल्या स्प्रेमध्ये टाकले आहे. बघा, हा बदललेला कलर आपल्याला लक्षात येत असेल. आता आपण आपल्या बॉटलला नॉझल लावून घेऊ, व्यवस्थित त्याला चांगला हलवून घेऊ, व्यवस्थित ढवळून घेऊ. एकजीव हे द्रावण आपलं झालं पाहिजे, यासाठी चांगलं हलवून घ्यायचं आणि या द्रावणाचा, आपल्या तयार औषधाचा आपल्या रोपावर दाट असा स्प्रे द्यायचा आहे. बघा, हा उपाय करताना आपल्याला ही टीप लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जितका दाट स्प्रे, अगदी दाट असा स्प्रे आपल्याला ह्या रोपाला देणं गरजेचं आहे. जवळपास आंघोळ जरी घातली तरीही चालेल, दाट असा स्प्रे आपल्याला देणं आवश्यक आहे. थोडं मी आपल्याला जवळून पण दाखवतो. हे बघा, थोडंसं जवळून आपल्याला लक्षात येईल. अगदी दाट असा स्प्रे आपल्याला ह्या रोपांवर देताना जितका दाट स्प्रे असेल त्याचा परिणाम आपल्याला लवकरच दिसेल. थोडंसं लक्षपूर्वक जर आपण बघितलं ना तर या फुलावरील कीड आपल्याला गळून पडताना देखील दिसत असेल. थोडंसं लक्षपूर्वक बघा, आपल्याला लक्षात येईल द्रावणाचा परिणाम, आपल्या औषधाचा परिणाम चालू झालेला आहे आणि कीड गळून पडण्यास सुरुवात झालेली आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या झाडावर स्प्रे देतोय त्यासोबतच आपल्या द्रावणाचा स्प्रे आपल्याला मातीतही देणं गरजेचं आहे. कारण मातीत का बरं, तर मी आधी सांगितलं की कुंडीतील किंवा मातीतील मुंग्यांवर नियंत्रण आणणं देखील आवश्यक आहे. या स्प्रेच्या माऱ्यामुळे कुंडीतील मुंग्या व इतर किडे पळून जातील. एक गोष्ट आणखीन लक्ष द्या, कुंडीतील किंवा मातीत आपण जो स्प्रे करत असतात त्या स्प्रेचा कंट्रोलमध्ये थोडंसं नियंत्रणात वापर करणं आवश्यक, कारण कुंडीच्या मातीमध्ये, पॉटिंग मिक्समध्ये भरपूर असे मित्र कीटक असतात आणि गांडूळही असतात. या गांडुळांना अपाय होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं स्प्रे तर द्यायचा, पण एकदम माती बटबटीत भरेल इतका नाही द्यायचा. स्प्रे मातीत लिमिटमध्ये द्यायचा. झाडांवर आपण जितका जास्त स्प्रे देऊ शकता तितका चांगला स्ट्रॉंग असा स्प्रे झाडांवर द्या, पण मातीत आपण थोडंसं स्ट्रॉंग असं मातीत दाट असा स्प्रे देऊ नका. आणि आपण तसंही आपलं जे द्रावण तयार केलेलं आहे हे इतकं स्ट्रॉंग नाही की त्यामुळे गांडूळ मरतील, तरीही मरणार तर नाही, तरीही आपण काळजी घेणं गरजेचं, कारण गांडूळ हे आपल्या मातीसाठी अत्यंत आवश्यक असं मित्र कीटक आहेत आणि ते असलेले कधीही चांगले. यानंतर उरलेल्या झाडालाही आपण दाट अशी आंघोळ घालणार आहोत. जितका दाट स्प्रे द्याल तितकं चांगलं. जेथे जेथे आपल्याला कीड दिसत असेल, फक्त जास्वंदीच्या झाडावरच नव्हे तर आपल्या बागेतील इतर रोपांवर जर कीड आपल्याला दिसत असेल तर त्यावर देखील या स्प्रेचा आपल्याला वापर करता येतो. हा स्प्रे, हा फवारा देताना शक्यतो सकाळी सकाळी द्यावा. स्प्रे दिल्यानंतर 12 तासापर्यंत पाणी देऊ नये. 12 तासानंतर पाणी देताना झाडाला प्रेशरच्या पाण्याने आंघोळ घालावी. म्हणजे झाडावर जर मृत कीड पडलेली असेल, मृत असा मावा पडलेला असेल, जो मावा मेलेला असेल तो खाली पडून जाईल, मातीत तो विघटित होऊन जाईल. या पद्धतीने आपण आपल्या रोपाला स्प्रे द्या. आता काही गोष्टींवर लक्ष द्या. बघा, अनेकदा एका स्प्रेने, एकाच फवाऱ्याने आपल्या झाडावरील कीड नियंत्रणात येईल, पण असेही होऊ शकते का किंवा एखाद्या वेळेस जर आपल्या रोपावर खूप जास्त जर कीड असेल तर एका स्प्रेनं पूर्ण कीड, पूर्ण मावा, पूर्ण बुरशी जाणार नाही, गळून पडणार नाही. पण चिंता करण्याचं काही कारण नाही. जर काही कीड उरली, कारण याने कीड कमी हमखास होणार आहे, थोडीफार उरली चिंता करण्याचं कारण नाही. जर काही कीड उरली तर 4 किंवा 5 दिवसांनंतर आपला हा स्प्रे रिपीट करायचा. रिपीट करतानाही याच पद्धतीने दाट स्प्रे द्यायचा. 3 किंवा 4 डोसमध्ये हा मावा हमखास हमखास 100% निघून जाईल. आपले जास्वंदीचे रोप एकदम टवटवीत, फ्रेश आणि हिरवेगार दिसेल. तेव्हा आता आपल्या रोपावर जेव्हाही पांढरा मावा, काळा मावा, तपकिरी मावा, जोही मावा दिसला की ही आपला स्प्रे तयार करायचा आणि त्यावर असा उपाय करायचा. हा उपाय 100% परिणामकारक आहे. हा उपाय जर आपल्याला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. हा उपयोगी जर वाटला तर आपल्या बागप्रेमी मित्रांना, नातेवाईकांना किंवा ओळखीच्या लोकांना शेअर करा. फेसबुकवर शेअर करा, इंस्टाग्रामवर शेअर करा. बागकामाच्या संदर्भात काही शंका असेल तर कमेंट करून विचारा. सबस्क्राईब करायला, घंटा दाबून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया बागकामाच्या आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख रहा, प्रसन्न रहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.